शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर चंद्रायणी इथं तूर चंद्रायणी बघायला आलेलो आहोत. आपण इथं तुरीला पाण्याचं नियोजन दोन वेळेस केलेलं आहे. सोयाबीन कापणी झाल्यानंतर रोटर मारला, दोन्ही साईडला आपण इथं अशा दांड पाडलेले आहे. हे बघा, अशा प्रकारे हे अशी इथं दांड पाडले बघा, दोन्ही साईडला, पलीकडच्या साईडनं पण पाडला आहे बघा, तिथं पण पाडला आणि इथं पण पाडला. असे दोन दांड पाडून ते पाणी दिलेलं आहे खतं वगैरे टाकून. आणि त्याच्यानंतर पुन्हा साधारणतः 20 दिवसांनी परत एक पाणी दिलं आहे आपण इथं. आणि दोन पाणी झाल्यानंतर त्यानंतर साधारण 8 ते 10 दिवसांनी परत 8 दिवस सारखा अवकाळी पाऊस आला. त्यामुळं काय झालं, आपण इथं पाणी व्यवस्थित दिलं, परंतु अवकाळी पावसामुळं तूर ही फुलं काढत आहे आणि तुरीचं खोड हे हिरवगार होऊन तिथं नवीन पालवी फुटत आहे बघा. अशा प्रकारे हे नवीन पालवी, नवीन पानं हे काढत आहे आणि पाला हिरवा गच्च होत आहे हे बघा. आणि इथं शेंगा परिपूर्ण वाळलेल्या आहेत हे बघा. इथं पहिला जो सर्व माल होता तो सर्व शेंगा इथं वाळलेल्या आहेत, परंतु अवकाळी पावसामुळं इथं जास्तीचा फुटवा वाढला, त्यामुळं त्या फुटव्याला फुलं लागली अशा प्रकारे. आणि फुलं लागून मग त्याचं पुन्हा बारीक शेंगात रूपांतर झालं. बारीक शेंगात रूपांतर झाल्यानंतर त्या शेंगा पुन्हा हिरव्या आपल्याला दिसत आहेत हे बघा. इथं अशा प्रकारे पुन्हा हिरव्या शेंगा दिसत आहेत हे बघा. अशा शेंगा शेंगा पुन्हा कवळ्या शेंगा. यासाठी आपल्याला पहिल्या ज्या शेंगा वाळलेल्या आहेत परिपूर्ण, त्या शेंगा वाळल्यानंतर आपण तूर जर कापली तर 8 दिवस जर ठेवतो म्हणलं त्याच्यानंतर तर पूर्ण शेंगा गळून पडू शकतात. तर त्यासाठी आत्ता आपण ह्या शेंगासाठी जर थांबतो म्हणलं, ह्या कवळ्या शेंगासाठी, तर आपल्याला अजून 20 दिवस थांबावं लागते. तोपर्यंत ह्या वाळलेल्या शेंगा आपल्या गळून पडू शकतात. त्यासाठी ज्या नवीन शेंगा आलेल्या आहेत या पावसामुळं, अवकाळी पावसामुळं, त्या शेंगाचा विचार न करता, या फुलांचा विचार न करता, आपण कवळ्या शेंगा फुलांचा विचार न करता आपण पुन्हा जशाल जसा पहिला माल जो आपला पोकलेला आहे किंवा पकलेला आहे हे बघा, अशा प्रकारच्या वाळलेल्या शेंगा असल्यामुळं हा माल पूर्ण नुकसान होऊ शकतो. तर त्यासाठी आपण एक काम करायचं आहे. आत्ता अशी परिस्थिती असेल तर आपला पहिला जो माल वाळलेला आहे तो ताबडतोब कापणी करून घ्यावी आणि याच तुरीच्या खोडांवर शेंड्याला आडवी पेंडी 8 ते 10 दिवस वाळू द्यावी आणि त्याच्यानंतर 10 दिवसांनी आपण तूर काढणी करून घ्यावी. आणि आपण जर या कवळ्या मालासाठी जर थांबतो म्हटलं तर आपल्याला 15 दिवस थांबावं लागेल. त्यासाठी शेंगा गळून पडण्याची शक्यता असते. त्यासाठी अशी चुकी करणं हे आपल्या उत्पन्नाला घातक ठरू शकते. तर त्यासाठी तूर लवकरात लवकर अशा परिस्थितीत कापणी करून घेणे आवश्यक आहे. आणि हा आगाऊचा जो फुटवा आहे अशा प्रकारे हा जमिनीत ओलावा वाढल्यामुळं हा अखेरपर्यंत येतच असतो. त्यामुळे या शेंगासाठी आपल्याला थांबायला परवडत नाही आणि याच्यावर आपल्या अजून 2 फवारण्या पुन्हा वाढू शकतात आणि तोपर्यंत पहिला माल गळू शकतो. त्यासाठी कापणी आपल्याला सर्वात महत्त्वाची आहे.